हातात भाकरीवर, बापू हातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे.
बीड येथे रामदासजी आठवले साहेब केंद्रीय राज्य राज्यमंत्री यांचा भव्यदिव्य सत्कार करण्यात आले व जाहीर सभा संपन्न झाली. पप्पूजी कागद जिल्हाध्यक्ष, आष्टी तालुका अध्यक्ष अशोक भाऊ साळवे आरपीआयचे किशन भाऊ तांगडे तालुका अध्यक्ष बीड, अरुण भैया निकाळजे तालुका उपाध्यक्ष आष्टी, गौतम सोनवणे, परशुराम वाडेकर, भाऊसाहेब कदम, सादिक भाई कुरेशी, राहुल निकाळजे व आरपीआयचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड, आष्टी तालुका बीड.
अशी मधुर
ठिकाणी स्वागत झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या त्यांच्या त्यांचं स्वागत करायचे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे. नेते रामदास आठवले साहब तुम आगे बढ़ो. नेते रामदास आठवले साहब तुम आगे बढ़ो.
सगळ्यांच्या जोरदार टाळ्यासह आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक मंत्री यांचा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करणार आहोत. सगळ्यांच्या टाळ्यांचा आवाज येत आहे. न्याय राज्यमंत्री यांचा केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मंत्री झाल्याबद्दल आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आपण जाहीर सत्कार सोहळा ठेवलेला आहे आणि यामध्ये साहेबांनी विशेष उपस्थिती दर्शविलेली असताना जोरदार टाळ्यांचा आवाज आणि सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
बसून घ्या खुर्च्यावरती आपण सर्वजण बसून घ्या.
सगळ्यांना विनंती करते की साईडला थांबायचंय. तर रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार करतील. अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेबांच्या हस्ते नामदार माननीय सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांचा जाहीर सत्कार होत आहे.
मिनिट लाईट ऑफ करा. मी
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरी.
तमाम भीम सैनिकाच्या वतीने केलेला सत्कार.
अमर मंडलिकचे बीड जिल्ह्यातून, गावागावातून मोठ्या संख्येनं आलेले सर्व बंधू आणि भगिनीनो, अरे थांब ए थांब, ए थांब ना, थांब थोडं थांब. या मैदानात एवढी जमलेली आहे भीड, या मैदानामध्ये एवढी जमलेली आहे भीड, कारण पप्पू कागदेंचा बाले किल्ला आहे बीड. बीडला आहे नीड, पप्पू कागदेची बीडला आहे नीड, म्हणून तिथं जमलेली आहे एवढी भीड. या देशामध्ये लागलेली आहे विषमतेची कीड. या देशामध्ये काही ठिकाणी लागलेल्या विषमतेची कीड उखडून टाकणार आहे पप्पू कागदेचा जिल्हा बीड. मैंने तो जगाई है गांव गांव की नार, मैंने तो जगाई है गांव गांव की नार, इसलिए मुझे मिल गया इतना बड़ा हार, क्योंकि मैं मंत्री बना हूं तीसरी बार.
क्योंकि मैं मंत्री बना हूं तीसरी बार, अब मैं मंत्री बनता रहूंगा बार बार बार. राहुल गांधी की होती रहेगी हार हार हार, फिर मैं क्यों नहीं मंत्री बनूंगा बार बार बार. कोई बदल नहीं सकते मेरे बाबा का संविधान, कोई बदल नहीं सकते बाबा का संविधान. जो बदलेगा उसकी हम ले लेंगे जान. हम लेते हैं भारत माता की आन, हम लेते भारत माता की आन, क्योंकि हमें बढ़ानी है बाबा के संविधान की शान. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या महामानवांचं स्मरण करून आज या ठिकाणी पप्पू कागदे युवकांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे बीड जिल्ह्याचे लाडके नेते यांनी अत्यंत भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आज या ठिकाणी ठेवलेला आहे. अनेक ठिकाणी माझे सत्कार झाले, पण आजचा जो सत्कार आहे हा सत्कार आगळा वेगळा अशा पद्धतीचा सत्कार मला वाटला. पप्पू कागदेंनी गावागावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा त्या ठिकाणी जिवंत ठेवलेली आहे. बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, कक्कई असेल, ओबीसी असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, आम्ही सर्व समाजाला न्याय देण्यासाठी काम करणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत म्हणजे एकशे चाळीस कोटी लोकांचा इंडिया भारत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस, राहुल गांधी सगळ्यांनी फार मोठ्या पद्धतीच्या चर्चा केल्या. संविधान बदलणार, संविधान बदलणार, पण मी सांगतो की संविधान अशा पद्धतीनं कोणालाच बदलता येणार नाही. कोणाच्या बापाचा बाप जरी आला.
कुणाच्या बापाचा बाप जरी आला तरी तो ढगात गेला, पण संविधान बदलणार नाही. आपणाला काम करायचं आहे समाजासाठी, समाजासाठी काम करायचं आहे, गोरगरिबांसाठी काम करायचं आहे, उपाशी तापाशी माणसाला पोटभर खायला द्यायचं आहे, ज्याच्या अंगावर कपडा नाही त्याला कपडा कसा मिळेल याचा प्रयत्न करायचा आहे, ज्याला शिक्षण नाही त्याला कसं शिक्षण मिळेल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. भारतीय दलित पॅंथर पासून या जिल्ह्याशी माझा जवळचा संबंध आहे. मुंबईमध्ये राहणारे बीड जिल्ह्याचे लोक मोठ्या ताकदीनं माझ्या पाठीशी उभे राहिले. मराठवाड्याचे लोक त्या दुष्काळामध्ये ज्या वेळेला मुंबईला आले, मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडला, माणसाला खायला मिळेना, पाणी नाही, जेवण नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या काळात होती. आणि मराठवाड्यातली माणसं पुणे मुंबईला मोठ्या संख्येने आली. पॅंथरची मुवमेंट ज्यावेळेला मी सुरू केली होती त्यावेळेला मुंबईने सुद्धा माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहून मराठवाड्याने मोठी ताकद दिली. नामांतराच्या लढ्यामध्ये मला मिळालं बळ, मराठवाड्यानं मला दिलं बळ, म्हणून माझी महाराष्ट्रात कुणी काढली नाही कळ. आमची कळ काढणं एवढं सोपं काम नाही. आम्ही शांत बसणारे लोक आहोत, अपमान सहन करणारे लोक आम्ही आहोत, पण बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, दलितांवरचा अन्याय अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. अरे आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आम्ही केली सर्वात अगोदर. आज मराठा समाजाचे नेते आज जागे झालेले आहेत. आम्हाला आरक्षण नको अशा पद्धतीची भूमिका ज्या वेळेला होती त्यावेळेला या पट्ट्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची मागणी केलेली होती. मंडल आयोगासाठी आम्ही सातत्यानं मोर्चे काढले आणि गोपीनाथ मुंडेंसारखा नेता, प्रमोद महाजन यांच्यासारखा नेता नामांतराच्या लढ्यामध्ये आमच्या पाठीशी उभे राहिले. नामांतराच्या लढ्यामध्ये गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आमच्यासोबत जेलमध्ये होते. नामांतरासाठी बीजेपीचा त्या काळामध्ये पूर्णपणे पाठिंबा होता. आज आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर, माननीय एकनाथ शिंदेच्या सोबत, अजितदादांच्या सोबत आम्ही आहोत. प्रामाणिकपणाने आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमची किंमत झालेली नाही कमी, आमची किंमत झालेली नाही कमी. तुम्हाला सत्तेवर बसवण्याची देतो मी तुम्हाला हमी. तुमच्या पाठीशी आहे, पण आपण सुद्धा आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे.
पप्पू कागदेंसाठी केजची जागा द्या द्या अशा पद्धतीची चर्चा झाली. पंकजा ताईंची सुद्धा त्या मंत्री असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये पप्पू कागदेला केजची जागा मिळायला हवी होती, पण अचानक नवीन उमेदवार आणण्यात आला. वर्षानुवर्ष काम करणाऱ्या पप्पू माननीय मोदी साहेबांनी मला पक्ष वाढतो आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत. माझा पक्ष रेकग्नाइज पक्ष आहे, तिथं माझ्या पक्षाला सतरा टक्के मतं मिळाले लोकसभेला. अनेक राज्यामध्ये माझा पक्ष आहे. नरेंद्र मोदींचं काम अत्यंत बाबासाहेबांच्यासाठी अत्यंत चांगलं काम आहे. काढलेला आहे काटा. आम्ही जर तुमच्या दुश्मनांचा, काँग्रेस, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा काढलेला आहे काटा, तरी तुम्ही का देत नाही आम्हाला आमचा वाटा? आम्ही जास्त मागत नाही, आमची जेवढी ताकद आहे. एका बाजूला सगळा समाज माझ्या पाठीशी उभा आहे, त्याचा विचार बीजेपीने करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मराठा समाजाला मी सांगतो की मराठा समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. या महाराष्ट्रामध्ये महार, मांग, मराठा, मुसलमान जर आले एकत्र तर कोण राहतात बाकीचे? पण आम्हाला सर्वांना एकत्रित आणायचं आहे. ओबीसी समाजाला मला न्याय द्यायचा आहे. ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते त्यांना अगोदर कमी मिळालेलं आहे. मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळत नसेल तर माननीय जरांगे पाटील यांची मागणी आहे की आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या. ओबीसी मध्ये टाका म्हटलं तर ओबीसी म्हणतात आमच्या टाकू नका. तर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं कसं हे सरकारने ठरवणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही माननीय जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत. आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे. आमचे माननीय शरद पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला रिस्पेक्ट आहे. सध्या त्यांच्याकडे बरेच लोक चाललेले आहेत. निवडणूक झाली की पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. त्यावेळेला पंच्याहत्तर टक्केची मागणी आपण केली नाही. पण आज पवार साहेब आरक्षण द्या, घ्या, जेवढं पाहिजे तेवढं घ्या, जेवढं पाहिजे तेवढं घ्या, पण आम्हाला मत द्या. पण मराठा समाजाला ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण हवं असं त्यांचं म्हणणं आहे. पण माझी सूचना आहे की त्यांच्यासाठी वेगळी कॅटेगरी करा.
पत्रकार सुनील डोंगरे, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे.
Hello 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 hello. आदरणीय अमर अमर मंडपचे संचालक रणजित सिंगारे हे आदरणीय पप्पूजी कागदे साहेबांचं स्वागत करतील. ही जी सजावट. Hello hello.